राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या पहिल्या टप्प्यातील पंच्याण्णव हजार अर्जांची छाननी ठाणे महापालिकेनं शनिवारी तीन ऑगस्ट ते सोमवारी पाच ऑगस्ट या तीन दिवसात अहोरात्र काम करून विक्रमी वेळेत पूर्ण केली आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांचे आवश्यक मनुष्यबळ तसंच संपूर्ण तांत्रिक व्यवस्था पालिका मुख्यालयात सज्ज करण्यात आली होती. शनिवार ते सोमवार असे तीन दिवस दररोज तीन सत्रामध्ये अखंडितपणे काम करून जमा झालेल्या सर्व अर्जांची विगतवार ऑनलाईन तपासणी करण्यात आली. त्यासाठी संगणक संचाचे अद्ययावत नेटवर्क तयार करण्यात आलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त अनघा कदम, समाज विकास अधिकारी दशरथ वाघमारे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप यांनी प्रत्येक सत्रात होणाऱ्या अर्ज पडताळणीचं नियोजन केलं. त्यात सूत्रबद्धता आणून जलद गतीनं काम मार्गी लावलं. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंमलबजावणीसाठी ठाणे महापालिकेनं प्रभाग समितीनिहाय एकशे सदतीस मदत केंद्र सुरू केली आहेत. वागळे इस्टेट प्रभाग समिती कार्यालयात त्यासाठी एक वॉर रूमही तयार करण्यात आली आहे. या सर्व मदत केंद्रांवर आलेले अर्ज तसंच ऑनलाईन प्राप्त झालेले अर्ज यांची ऑनलाईन पद्धतीनं पात्रता निश्चिती करण्यात आली. त्यात ठाणे तालुक्यातील ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या महापालिका हद्दीतील अर्जांचा समावेश होता. ठाणे महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या या कामाबद्दल पालिका आयुक्त सौरभ राव यांनी झालेल्या विभाग प्रमुखांच्या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त अनघा कदम यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचं कौतुक केलं. तसंच पहिल्या टप्प्यात पद्धतीनं सगळ्यांनी काम केलं, तोच उत्साह दुसऱ्या टप्प्यातही कायम ठेवून या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचेल याची दक्षता घ्यावी, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं.